एवं विधो महामुक्तः सर्वदा वर्तते बुधः. तस्य सर्वप्रयत्नेन भावभक्तिं करोति यः. सर्वसन्देहरहितो मुक्तो भवति पार्वती. भुक्तिमुक्तिद्वयं तस्य जिव्हाग्रे च सरस्वती.
हे पार्वती, महादेव सांगतायत, अशा प्रकारे अत्यंत मुक्त असणारा ज्ञानी मनुष्य नित्य वर्तमानातच असतो. त्या महात्म्याची जो प्रयत्नपूर्वक सद्भावनेने भक्ती करील तो सर्व प्रकारचे संशय नष्ट होऊन मुक्त होईल, म्हणजे त्याला मुक्ती प्राप्त होईल. तसेच भोग आणि मोक्ष या दोन्ही गोष्टी त्याला सहज सुलभ असतील. आणि अशा या गुरुभक्ताच्या जिभेच्या टोकावर प्रत्यक्ष सरस्वती वास करेल.